नमस्कार, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, चला आम्ही एक लातूरमध्ये एल आय सी कॉलनीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही एक तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. अकराशे स्क्वेअर फूटमध्ये फर्स्ट फ्लोअरला two B H K flat विक्रीस आहे. एल आय सी कॉलनीमध्ये अगदी बँक लोन पण करून मिळेल. पाहू शकता, ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. चला तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो. चला पाहू शकता, फोर व्हीलर पार्किंग आहे, टू व्हीलर पार्किंग आहे. पाहू शकता, हा पार्किंग आहे. अगदी फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला असलेला हा two B H K flat विक्रीस घेऊन आलेला आहोत. पाहू शकता, अगदी सुंदर अशा लोकेशनमध्ये व एल आय सी कॉलनीमध्ये असलेला हा two B H K flat विक्रीस आहे. चला आपण आता सेकंड फ्लोअर आलेलो आहोत. पाहू शकता, अगदी सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला अकराशे स्क्वेअर फीट मधला हा two B H K flat विक्रीस आहे. फुल फर्निचर असलेला हा two B H K flat पाहू शकता. अगदी ट्युशन एरियापासून व जवळ असलेला हा एल आय सी कॉलनीमध्ये असलेला व रुद्रेश्वर मंदिरापासून अगदी जवळ असलेला हा two B H K flat विक्रीस आहे. पाहू शकता, हा फुल फर्निचर असलेला two B H K flat विक्रीस आहे. जर कोणालाही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. पाहू शकता, हॉल आहे. हा हॉलमधील वरती पी ओ पी पाहू शकता व स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण आहे. फुल फर्निचर असलेला हा two B H K flat विक्रीस आहे. हा फर्निचर पाहू शकता. हे हॉलला गॅलरी पण आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. हा फुल फर्निचर असलेला two B H K flat आहे. हा फर्निचर तुम्ही पाहू शकता. वरती सुंदर असे पी ओ पी करण्यात आलेले आहे. हॉलची पूर्ण माहिती घेऊ शकता. चला आपण आता बेडरूमकडे जाऊया. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हा मास्टर बेडरूम आहे. एल आय सी कॉलनीमध्ये असलेला असा सुंदर असा two B H K flat विक्रीस आहे. हा फुल फर्निचर असलेला two B H K flat विक्रीस आहे. हा फर्स्ट बेडरूम आहे. हा मास्टर बेड आहे.
हा मास्टर बेड आहे. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. अगदी ह्याच बाजूला सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे. सुंदर अशा लोकेशनमधील असला पूर्ण वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे to be H K flat विक्रीस आहे. पाहू शकता वरती पी ओ पी फर्निचर केलेले हे to be H K flat विक्रीस आहे. पूर्ण वास्तुनुसारच असलेले हा to be H K flat विक्रीस आहे. जर कोणाला आपल्या प्रॉपर्टीची माहिती पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला ही पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देऊ. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवर संपर्क साधू शकता. व महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असं नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता. चला आपण आता किचन रूममध्ये जाऊया. पूर्ण वास्तुनुसारच असलेला हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. पूर्ण फुल फर्निचर असलेले व हे देवघर तुम्ही पाहू शकता. हा देवघरसाठी सेपरेट जागा करण्यात आलेली आहे. हा देवघर पाहू शकता. हा एल टाईपचा असलेला किचन रूम तुम्ही पाहू शकता. किचनची दिशा पूर्व आणि उत्तर आहे. वरती किचनवरतील स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण पाहू शकता व फर्निचर पण पाहू शकता. अगदी फ्रीज कपाटे पण पाहू शकता. अगदी या बाजूला एक गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. अगदी दोन गॅलरी, हॉल आणि किचनला गॅलरी असलेले हे फुल व्हेंटिलेशन असलेला two B H K flat L I C कॉलनीमध्ये आहे.